नमस्कार मंडळी, मी priyanka चव्हाण माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज नानांच्या हॉटेलला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या निमित्ताने ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे दीपप्रज्वलन करून, तसेच त्यांना त्यांना वंदन करून, तसेच त्यांच्या आईवडिलांना आईवडिलांची पूजा करून ते त्यांच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहेत. एस टी डी बूथपासून ते आत्ता हॉटेलपर्यंत त्यांचा हा प्रवास पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. एक छोटासा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, आईवडिलांचं पूजा करून ते ह्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहेत.
नाही, आजच्यापासून पूजा चालू कर. नाही नाही, देवाची पूजा चालू कर आजच्यापासून. पहिले पूजा करून घेऊ दे, नंतर मग दोघांनी जोड्याने पाया पडा. जाऊ तिकडे फोटो काढ लगेच.
एक मिनिट.
तुझं पदर थोडंसं आतमध्ये घ्या की. हा हा,
नाही थांब.
इकडे बघा, इकडे बघा.
नुसता ठेव हा. बरोबर बरोबर बरोबर, मस्त.
ओके.
ओके.
आकाश, तू फोटो काढ.
सर्व कार्यक्रम गणरायाच्या स्तुतीने आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. अं, नाक्यावर पंचवीस वर्ष, नाक्यावर पंचवीस वर्ष नाव ऐकल्यानंतर बरं वाटतं जरा थोडंसं. आणि या निमित्तानं आज शिवश्री शरदचंद्र मोरे यांच्याकडं हा कार्यक्रम आयोजित केला आहे की नाक्यावर पंचवीस वर्ष झालेले आहेत. एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आता त्यांच्या बोलण्यातून आलं मगाशी की एवढे वर्ष हे करणं साधी गोष्ट नाही. आणि त्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम म्हटला की पहिला अगोदर गणेश पूजन. कार्यक्रमाची सुरुवात येणार होते. मान्यवरांना विनंती करतो मी की त्यांनी पूजन करावं.
माईक पाहिजे.
नाही, असू दे, चला, ह्यानंतर अगरबत्ती नाही लावत, अगरबत्ती लावा.
समय पहिले, समय पहिले लाव. घ्या घ्या आता.
बाळा आहे ना तिथे कुठेतरी? हा सरपंच आहे ना?
सरपंच पण आहे.
सरपंच आहे ना?
जय गुरु माऊली.
पाच लावल्या त्या.
Okay okay. अण्णा अण्णा
डॉली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी,
जय भवानी, जय शिवाजी. कोणी केलं?
नेमका आलास, नेमका आलास की नाही?
थोड्या वेळात.
शे फळ देतो रे ईश्वरा, तोच बघ. ते प्रकाश पडतो ना त्याच्यावर, त्यामुळे फोटो नाही बरोबर.
लाईट का गेली जरा विचारा. बस जाऊ.
व्यासपीठावर मान्यवरांमध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करणे आपलं कर्तव्य आहे आणि म्हणूनच आपण सर्वांचं स्वागत करणार आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्थातच प्रमुख पाहुणे मनोरमा रेशीम यांचं स्वागत करण्यात येत आहे. मी या कार्यक्रमाचे आयोजक नाना मौले यांना विनंती करतो की गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. मी नानांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे गुलाब पुष्प देऊन. या ठिकाणी उपस्थित युवा सेना प्रमुख युवा सेना प्रमुख पप्प्या आंबवले या ठिकाणी उपस्थित आहेत. सामाजिक कार्यकर्ते मोठा ठसा आहे त्यांचा या विभागात, त्यांचे स्वागत करण्यात येत आहे. त्यानंतर जालिंदर मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करण्यात येत आहे. त्यांना विनंती करतो स्वागत करायचं आहे. त्यानंतर अनिल त्यांचं स्वागत करायचं आहे. मित्र आहेत, खास मित्र आहेत लहानपणापासून, अगदी बघा ते सांगायला विसरले नाही.
कॉन्ट्रॅक्टर कुमार झाल्यानंतर जाऊ नका प्लीज, सर्वांनी बसा या ठिकाणी. सरपंच मनोगत व्यक्त करायचे आहेत, सन्मानित करायचं आहे. आम्ही घेतो, तुम्ही घ्या पटपट. प्लीज जाऊ नका. माणिक यांनाही सन्मानित करण्यात येत आहे. आणि दागडे दोघांनी पंचवीस वर्ष या निमित्ताने कार्यक्रम आहे. प्लीज वैभव वैभवचाही मदत करणारे प्रकाश पाटील या ठिकाणी उपस्थित.
पंचवीस वर्ष एखादी व्यक्ती एखादा व्यवसाय सुरू करतात, खरोखर इथं हक्काने आलो आम्ही कधी तर पहिला चहा येतो. म्हणजे आता आपल्याला घरात सुद्धा चहा मिळत नाही सर. तर अशा ठिकाणी आमची एक भगिनी इथं सेवा करते आपल्या पतीबरोबर, खरोखर फार कौतुकास्पद आहे. तसं पाहिलं तर या गावात मी लहानपणी शाळा शिकत असताना राहायचो. आज बरेचसे छोटी मोठी मुलं इथं उद्योजक झालेली बघायला मिळत आहेत. आणि त्याच्यातले हे आमचे नाना, नाना तसं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सगळ्या नाना कला त्यांच्या अंगात आहेत. म्हणजे त्यांनी निवडणूक सुद्धा लढवली, एक मतानी सरपंच झालेले, म्हणजे महाड तालुक्यातले त्यांचा रेकॉर्ड आहे. तरी सुद्धा विरोधक सुद्धा ते तेवढेच जवळ असतात त्यांच्याबरोबर. आणि खरोखर हे काही खेळीमेळीच्या वातावरण समाजसेवेचा भाग असतो आणि आपला व्यवसाय आणि सर्वांना जोडण्याचं काम या व्यक्तीने केले. त्यांची पत्नी, या दोघांना
तसेच सर्व व्यासपीठावरील मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर मित्रमंडळी आणि या परिसरातील कार्यकर्ते, या सर्वांना सर्वांचं प्रेम नानांवर आहे. म्हणजे नानांवर सर्व समाजातील सर्व स्तरातील लोक अगदी जीवापाड प्रेम नानांवर आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी पाहिलं तर इथं गर्दी म्हणजे माझ्या मते या ठिकाणी मंडप टाकला असता तर फार मोठा कार्यक्रम या ठिकाणी झाला असता. तर हे नानांवर प्रेम असणारे सर्व आपण आहोत. नानांनी या ठिकाणी पंचवीस वर्ष व्यवसाय केला आणि या व्यवसायामध्ये त्यांच्या सहचारिणी आमच्या नानी यांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एखाद्या कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, त्याप्रमाणे नानांच्या पाठीमागं आमच्या नानींचा हात फार मोठा आहे. आणि नानींसाठी खरोखर एकदा टाळ्या होऊ द्या.
या दोघांनी हा व्यवसाय चालू केला. पंचवीस वर्ष झाली. मी या पंचवीस वर्षानिमित्त त्यांना शुभेच्छा.
त्यामुळे जर असेल नानाने अशा प्रकारे चांगल्या प्रकारे चालू यांना मदत केलेली आहे. तरी मी नानाला आजच्या या पंचवीस वर्षाच्या हॉटेलनिमित्त शुभेच्छा देतो आणि
माझा नुसता एक फोन गेल्यानंतर, मी संपर्क सगळ्यांशी केल्यानंतर एक फोनवरती सगळे माझे सहकारी मित्र, सरकारी कर्मचारी आल्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापूर्वक स्वागत करतो. आणि मी माझ्या या पंचवीस वर्ष त्या नाक्यावरची जी व्यथा आहे किंवा व्यवसायाची जी सुरुवात आहे आणि त्यामध्ये घडलेल्या काही व्यथा आहेत त्या मी मांडतो. मी ज्या वेळेला या नाक्यावरती माझं मी व्यवसाय सुरुवात केला, ते एक एस टी डी बूथ पासून सुरुवात केला. सहा बाय सहाचा एक खोका होता आणि त्याच्यावरती दोन पत्रे होते. अशा पद्धतीने एक व्यवसाय सुरुवात केला. त्यासाठी माझे सर्व ग्रामस्थ, त्यातील एक ग्रामस्थ आणि माझे सहकारी रतनभाई शिंदे आमचे आहेत, त्यांनी हा सगळा खोका आणण्याचा आणि त्यांच्याबरोबर असणारे इतर सहकारी होते, सगळ्यांनी तिथे एक खोका आणला आणि मी खोक्यापासून सुरुवात केली. ते खोक्यापासून सुरुवात करत असताना मला पुढील सरकारी अधिकाऱ्यांचा फार मोठा त्रास झाला. त्या त्रासाला सुद्धा अधिकारी सामोरे गेले. अशी जडणघडण होत असताना त्या खोक्याचं रूपांतर माझ्या मोठ्या दुकानात झालं. काही कालांतराने एस टी डी ह्या वृत्त व्यवसायाला वाईट दिवस आले आणि वाईट दिवस आल्यानंतर काय करायचं, मग माझी सहकार म्हणजे माझी माझी जीवनसाथी सुषमा अंबाले म्हणजे माझी पत्नी, हिने ठरवलं की स्वतः बाहेर पडायचं. ल- रडखडलेल्या व्यवसायाला मोठं करण्यासाठी स्वतः बाहेर पडायचं आणि तिने स्वतः बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही पुन्हा हॉटेल व्यवसाय चालू केला. हॉटेल व्यवसाय चालू करता करत असताना खानावळ दोन वर्ष चालवली. खानावळ चालवत असताना म्हटलं खानावळमध्ये चालणार नाही, काहीतरी आपण नवीन व्यवसाय सुरुवात केली पाहिजे. मग आम्ही त्यामध्ये झेरॉक्स मशीन आणण्याचं ठरलं. आम्ही झेरॉक्स मशीन आणल्यानंतर झेरॉक्स मशीन आणण्यासाठी आमच्या पुढे आर्थिक आर्थिक बाब हा सगळ्यात मोठा एक गोष्ट होती. आणि या गोष्टीसाठी मी स्वतः बँकेमध्ये पन्नास हजार रुपये कर्ज काढायला गेल्यानंतर ज्ञानदीप बँकेमध्ये ज्ञानदीप बँकेने मला विचारलं, तुम्हाला आम्ही कर्ज कुठल्या आधारे द्यायचं? माझे मित्र शशिकांत गिरी, त्या शशिकांत गिरींनी बँकेच्या मॅनेजरांना असं सांगितलं, साहेब यांचा हप्ता माझ्या बॅ- पगारामधून कट करा, पण यांना पन्नास हजार रुपये कर्ज द्या तुम्ही. अशा वेळेला मला त्या बँकेने पन्नास हजार रुपये कर्ज दिला. इतर सहकार्याने माझ्या बहीण माझ्या बहिणीने मला या गोष्टीमध्ये दुकान बांधण्यासाठी सहकार्य केलं. आणि आनंद रेशीम असे आहेत की व्यवसाय चालू करायची वेळ आली, बँकेने कर्ज देण्यासाठी विलंब लावला. मग आनंद रेशीम म्हणून माझे सहकारी मित्र आहेत, तुम्हाला माहिती आहे, मुठवली सौचे सरपंच होते ते. त्या सरपंचांनी निश्चित शब्द टाकल्यानंतर मला पन्नास हजार रुपये काढून दिले आणि मी मुंबईमध्ये जाऊन त्यावेळेला पंच्याहत्तर हजार रुपयाची मशीन आणली आणि मी माझा स्वतःचा व्यवसाय चालू केला. असं मला असंख्य सहकार्याने मला इथे सहकार्य केलं.
वाईट दिवस पण माझ्यावरती इथे आले, चांगले दिवस पण आले. त्यानंतर एस टी डी व्यवसाय चालू केल्यानंतर आम्ही एस टी डी व्यवसाय आणि हॉटेल व्यवसाय यामध्ये माझ्या माझ्या पत्नीचा माझी खरोखर माझ्या पत्नीने माझ्या मागे अशा पद्धतीने उभी राहिली. जंगम सरांनी सांगितलं की एखाद्या पुरुषाच्या मागे जर कर्तृत्वान स्त्री व कर्तृत्वान पुरुषाच्या मागे जर स्वतःची पत्नी किंवा स्त्री उभी नसेल तर त्याला पुढे चालता येत नाही. आतापर्यंत कोणतीही तक्रार न करता माझ्या पत्नीने मला सहकार्य केलेलं आणि मी इथपर्यंत
मोहन कुडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही सन्मान
तलाठी असतील किंवा माझ्यासारखी मंडळी असतील तर नानांनी त्यांना पूर्णपणे सपोर्ट केला. ज्याला कोणाचा आधार नाही आज त्याला नाना नानीचा आधार असे हे नाक्याचं सूत्र होतं. आणि नाक्यावर सर्व कर्मचारी वर्ग इथे येत होता. मी सुद्धा नवीन लागलो त्यावेळेला कुणाची ओळख नव्हती, काही नव्हती. त्यावेळेला नानांचे मेस खानावर चालू होती आणि मी आणि कांबळे सर येत होतो. सुखा दुखात आमच्या नानीनी नाना कायम उभा राहायचे. कोणतीही आमच्याकडून चूक झाली, काही झालं तर नाना नानीच असायचे. आणि कोणतीही गोष्ट आम्ही आई वडिलांना सांगू शकत नव्हतो. खरं नाना नानींना येऊन सांगायचो की नानी ऑफिसला असं झालं, नाना ऑफिसला असं झालं. आता माझ्या बाबतीत मी रावसाहेब असल्यामुळे माझा राजकीय पुढाऱ्यांशी जास्त संपर्क यायचा.
नानांचा आता सत्कार होत आहे. हॅलो, नानाच्या नवीन कार्यक्रमाला पंचवीस वर्ष होत आहेत, तसा कार्यक्रम जुनाच आहे. या काहीतरी दोन हजार नऊला नानाचा एका दुकान असताना त्या दुकानाचं उद्घाटन माजी आमदार कैलासवासी माणिकराव जगतापांनी केला होता. तिथून तो नानाला संघर्षाला सामोरे जावा लागला. परंतु नाना संघर्ष करत असताना नानांना बऱ्याचशा अडचणी येत गेल्या. दोन्ही गावाचे हात एकच, शिरगाव आणि किंजलघर. परंतु नानाने तयार केलेलं घर कालांतरी नानाला तो खाली करावा लागला आणि तिथून बाजूच्या ठिकाणी नानाला शिफ्ट व्हावा लागला. काही हरकत नाही नाना, तुझ्या संकट संघर्षाला आमचा सलाम आहे. परंतु संघर्ष करत असताना जे जे नानांनी भोगलं आणि ते भोगत असताना नाना जो झालेला त्रास आणि तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे, त्याचा त्रास सहन करून नानांनी त्या वास्तूचा रूपांतर आज गोड केलेला आहे. असेच नाना तुझ्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. आणि या ठिकाणी सर्व शुभेच्छा देणाऱ्या आलेल्या नानांच्यासाठी सर्व शासकीय अधिकारी, ग्रामसेवक असतील, प्रांत ऑफिसचे अधिकारी असतील, तहसील ऑफिसर असतील, आपले शालेय शिक्षक असतील, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच जी नानाला येऊन आम्हाला सहकार्य केलं. नानांच्यासाठी.
आहे आणि त्यांनी प्रत्येक दिलेला शब्द आणि त्यांना पा-, पाठबळ आहे त्यांचं अण्णांचं, आणि हेच जाणवतं याच्यातून. आणि म्हणूनच आज अण्णा बोलले शेवटचा कार्यक्रम आभार प्रदर्शनाचा. अं, मला वाटतंय तर त्यांना जर भाषण दिलं नाही किंवा ते बोलले नाही तर आमच्या किंजलगरचे कार्यक्रम.
आज आपण पाहतोय प्रत्येक क्षेत्रातली इथे व्यक्ती आली नाही असं कुठं कोणी नाही. प्रत्येक क्षेत्रातली नानांनी एवढी माणसं जोडून ठेवलेली आहेत की तिथे ग्रामसेवक असो, शिक्षक असो, अगदी तहसील असो किंवा बीएमसीचे अधिकारी असो, प्रत्येक क्षेत्रातली आज इथे व्यक्ती येऊन गेलेली आहे. अंगणवाडी सेविकेपासून ते अगदी शिक्षकांपर्यंत. असं हे एवढं नानाचं आणि त्यांचं नानावर प्रेम आणि हे सगळे चालत असताना मंडळी थोडासा मी मागे जाऊन पाहतो की गेले पंचवीस वर्ष नानांनी काय त्रास सहन केला किंवा हे जे वैभव आहे हे कसं उभं केलं. नानांनी मगाशी सांगितलं की माझ्या मित्रांनी छोटीशी आमची टपरी टपरी होती, ती टपरी आम्ही मित्रांच्या सहकार्याने ती टपरी आणली, ती इथे आम्ही उभी केली. त्यावेळेला पंचवीस वर्षापूर्वी एस टी डीला महत्व होतं आणि त्या संदर्भात आम्ही ती टपरी इथे आणली होती. साधी आठ बाय आठची टपरी होती. त्या टपरीमध्ये त्याने तो व्यवसाय सुरू केला आणि तो व्यवसाय सुरू केला त्यांनी. त्या व्यवसायामध्ये त्यांनी एवढी जिद्द आणि चिकाटी केली की सहकार्य सहकार्य केलं, परंतु स्वतःची चिकाटी आणि स्वतःची जिद्द हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ती चिकाटी आणि जिद्द नानांनी खरोखर अगदी चिकाटीने ते उभं केलं. काही नतद्रष्टांनी, मी तर म्हणेल खरोखर नतद्रष्ट ते, कारण माणसाच्या पाठीवर मारावं, पोटावर कधी मारू नये. कोणाच्या व्यवसायावर जर का कोण उठत असेल तर तो खरोखर नतद्रष्ट म्हणायला हरकत नाही, तो माणूसच नाहीये. काही लोकांनी असा प्रयत्न केला की मग चला नानाचं चाललंय ना, मग तिथे आपण काहीतरी त्याच्यात खोट काढूया. काही लोक शिरगाव आणि किंजळघर बोलावंसं आता वाटतंय की शिरगाव आणि किंजळघर गेले तीन पिढ्या एकत्र चाललेले गाव आहे. एवढंच नव्हे तर शिरगाव किंजळघर ग्राम दादली अशी ग्रुप ग्रामपंचायत देखील होती. आता हे तीस वर्षापूर्वी हे पंचायत वेगवेगळ्या झाल्या सगळ्या, परंतु हे सगळं एवढं असताना काही आले बाहेर ना ते गावाला शिकवायला लागले, असं करायला लागलं, तसं ना, आपले हद्द आपले हद्द आपले हद्द करून चाललं. त्यांनी प्रयत्न केला, वैयक्तिक दुश्मनी कुठेतरी त्यांनी गावाशी जोडली, परंतु आम्ही त्या दोन्ही गावांनी त्या गोष्टीची दखल घेतली नाही. आम्ही देखील त्या जागेचा हक्क सोडून दिला. नानांनी इकडे किंजळघर हद्दीमध्ये सरकून त्यांचा परत त्यांनी व्यवसाय उभा, इमारत उभी करून त्यांचा व्यवसाय चालू केला. खरोखर त्यांची ही जिद्द चिकाटी खरोखर त्यांना सलाम करावासा वाटतो. आणि आम्ही देखील त्यांच्या बरोबर असतो. आम्ही सगळे गाव तसं एकत्र असतो. राजकारण बनलं तर आम्ही दोघं परस्पर एकमेकाच्या विरोधात असतो, पण ते किती इलेक्शनचे चार दिवस, बाकी आम्ही गावाच्या विकासासाठी खांद्याला खांदा लावून काम करत असतो. आणि हे त्यांची ख्याती. सौलाले यांचं देखील इथे स्वागत करण्यात येत आहे. नानांना विनंती करतो त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
संजय भाऊ.
नानी त्यांचं स्वागत करत आहेत दादली सरपंच.
भाई त्यांनी स्पष्टच बोलले की आम्ही राजकारणात दोघा एकमेकाच्या विरोधात, पण मी नानांच्या जवळ आहे. प्रत्येक गोष्ट नानांची मला माहिती आहे आणि त्यांनी कुठलीही गोष्ट माझ्यापासून कधीच लपवली नाही, कधीच लपवली नाही. आणि आता काय मी मुक्त आहे, आता शिक्षक नाही ना, आता मुक्त आहे मी, त्यामुळे आता मी राजकारणी माणूस झालो, त्यामुळे मला बोलायला हरकत नाही आहे. पण तुम्हाला खरं सांगतो, अं, भाईंची साथ अण्णा नानांना भरपूर पहिल्यापासून जी अंतर्गत जी असते अंतर्गत ती साथ भरपूर. आता मी उघड बोलतोय की जी ती मला फक्त माहिती आहे.
नानाने आता संघर्ष संपवून टाकावा आणि त्याने आमच्या बरोबर यावा.
शंभर टक्के.
अण्णांचे शब्द माझ्या.
रतनबाईंचा रतनबाईंचा छुपा पाठिंबा हा नानांना आयुष्यभर भेटलेला आहे, म्हणून त्यांची मैत्री ही अगाध मैत्री आहे. आणि नाना सुद्धा सरपंच होते तेव्हा जर जास्त सहकार्य कोणाचं घेतलं असेल ना तर भाईंचं सहकार्य घेतले. भाईंनी खूप सहकार्य केलंय, खूप नाना सहकार्य केलं. सगळे कुठली मिटिंग असो किंवा काय, त्यांच्या दोघांचे फोन असायचे अंतर्गत आणि त्याला फक्त साक्षीदार मी असायचो. त्यामुळे मला सगळं माहिती आहे, त्यांचं दोघांचं पण माझ्यावर आहे, त्यामुळे मला सगळं माहिती आहे. असंच मैत्री असावी, राजकारण हे बाजूला असावं. नाना अण्णांच्या बाबतीत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राजकारण हा विषयच नाही. आणि म्हणून आज ते कुठल्या पक्षात गेले काय आणि पूर्वी कुठल्या पक्षात होते काय, त्यांना काही फरक पडत नाही आणि आपल्याला त्याच्याबद्दल फरक पडलेला नाही कधी. अण्णा हे अण्णा आहे, तशा तसं माणसाने जगावं. ही सर्वांना शुभेच्छा. नानांना ही सर्वांकडून आता मी शुभेच्छा देतो की तुमचं हे असंच पुढं चांगल्या पद्धतीने चालत राहो, अशा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि असा कार्यक्रम इथंच संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.